आहे. येरवडा खुल्या कारागृहातील बंदी देशी गोवंश जतन आणि संवर्धन करीत आहेत. येरवडा खुले जिल्हा कारागृह इथं बंद्यांना रोजगार, प्रशिक्षण आणि पुनर्वसन या उद्देशानं 70 देशी गायींचं संगोपन करण्यास दिलं आहे. यामधून दररोज कारागृहाला 40 लिटर शुद्ध देशी गाईचं दूध मिळत आहे. यासह कारागृह शेतीकरिता शेणखतही मिळत आहे. गेल्या वर्षी कारागृह शेतीतून फळभाज्या, पालेभाज्या आणि धान्य पिकांमधून 9 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळाल्याचं कृषी अधिकारी सुधीर गांगर्डे यांनी सांगितलं. येरवडा खुले जिल्हा कारागृह इथं शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिनानिमित्त देशी गायींचं पूजन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, कारागृहाचे अधीक्षक अनिल खामकर, डॉक्टर नितीन मार्केंडेय, संजय भोसले, डॉक्टर मंजुषा पुंडलिक, पशुधन विकास अधिकारी आशिष पवार, डॉक्टर संगीता पांडे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी नागेश आणि बंदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सुधीर गांगर्डे, कृषी अधिकारी, येरवडा खुले जिल्हा कारागृह, पुणे. आज एक आनंदाची बातमी म्हणजे आज आमच्या या ठिकाणी देशी गोसंवर्धन जतन आणि संवर्धन हा दिन साजरा करण्यात आला. त्याबरोबर गोमाता पूजन देखील करण्यात आलं. ह्या आमच्या कार्यक्रमाला गोसेवा आयोगाचे अध्यक्ष माननीय शेखर मुंदडा साहेब, त्यांच्याबरोबर संजय भोसले साहेब, मार्कंडेय सर आणि पशुसंवर्धन विकास महामंडळाकडनं पशुसंवर्धन मंडळाकडनं डॉक्टर साहेब देखील हजर होते. याबरोबर या कार्यक्रमाला आमच्या खुले कारागृहाचे अधीक्षक माननीय खामकर साहेब, त्यांना वरिष्ठ तुरुंग अधिकारी कांबळे साहेब आणि आमचा सर्व स्टाफ या ठिकाणी हजर होता. या कार्यक्रमाला जवळजवळ 50 बंद्यांची हजेरी होती. मुंदडा साहेबांनी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन येरवडा खुले कारागृहामध्ये देशी गायींचं संवर्धन कसं चालतं ह्याला प्रत्यक्ष गोठ्यामध्ये येऊन त्यांनी गोठ्याचे निरीक्षण केलं आणि गायींचं पूजन केलं. त्याबरोबर त्यांना एवढा आनंद वाटला की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून खुलेच्या कारागृहामध्ये बंद्यांतर्फत आणि बंद्यांमार्फत एवढ्या मोठ्या गायांचं संगोपन कसं केलं जातं, त्यामुळे त्यांना अतिशय आनंद व्यक्त केला त्यांनी. आणि पूर्ण बंद्यांची त्याबरोबर कर्मचाऱ्यांची माहिती घेऊन यांचं संवर्धन कसं केलं जातं, ह्यांना काय काय अडचणी आहेत का, गोठ्याची जागा किती आहे आणि याचा आणखी तुम्हाला किती सुधारणा करता येईल आणि बंद्यांना यापासून काय नॉलेज मिळालेलं आहे, ह्या मी परिपूर्ण त्यांनी माहिती घेतली. आज मितीला जर पाहायला गेलं तर येरवडा खुले जिल्हा कारागृह या ठिकाणी या गोठ्यावरती आज आमच्याकडे जवळजवळ 70 देशी गायी असून त्याबरोबर 16 ते 17 आमच्याकडे बैल आहेत, त्याच्यापासून तयार होणारे वासरं आहेत. या ठिकाणी बंदीजन काम करत असताना एवढी आनंदाने काम करतात, जवळजवळ 16 ते 17 बंदी या ठिकाणी काम करतात. त्यांना अतिशय व्यवस्थितरित्या गायांचं संगोपन कसं करायचं, त्याच्यापासून त्यांचं मलमूत्र शेण कसं काढायचं, त्याचा शेतीकरता उपयोग कसा करायचा, कंपोस्ट खत कसं तयार करायचं, त्यांचं जतन कसं करायचं आणि शेतीमध्ये वापर कसा करायचा, आता अतिशय उत्कृष्ट प्रशिक्षण आम्ही त्यांना दिलेलं आहे.
माननीय अध्यक्ष आणि अध्यक्ष मुंदडा साहेबांनी देखील असं आश्वासन दिलं अक्षरशः की एवढे बंदी जर या ठिकाणी ट्रेन होतात, त्यांना जर एवढं नॉलेज मिळत आहे, या ठिकाणी ज्ञान मिळत आहेत, तर त्यांच्या पुनर्वसन ह्या दृष्टीनं जर तुमचा उद्देश कारागृहाचा उद्देश तुम्ही साध्य करत आहात, पुनर्वसन या दृष्टीने जर हे प्रशिक्षण या ठिकाणी बंद्याला मिळत असेल तर का नाही त्यांना सुटल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी ज्या गोशाळा आहेत तर त्यांना त्यांची प्रशिक्षक म्हणून आपण नेमणूक करू शकतो, असं अध्यक्षांनी सांगितल्यामुळे आमच्या बंदीजनांना देखील खूप आनंद झाला. आज मितीला आमचं येरवडा खुले कारागृह हे शेतीच्या बाबतीमध्ये आणि ऑर्गॅनिक फार्मिंगच्या बाबतीमध्ये, शेणखताच्या बाबतीमध्ये परिपूर्ण असून आज मितीला या 60-70 गायामधून आज जवळजवळ डेली 40 ते 45 लिटर या ठिकाणी दुधाचं उत्पादन होतं. त्याच्यामुळे आमचं जे येरवडा खुले कारागृह जे आहे दुधाच्या बाबतीमध्ये परिपूर्ण स्वयंपूर्ण आहे. पूर्ण आम्हाला बाहेरून दूध घ्यावं लागत नाही. आम्ही काय करतो की इथं निघालेलं दूध बंदीजनांना दिल्यानंतर उर्वरित दूध हे आमचे कारागृहाचे कर्मचारी आणि बाहेरील जे आमचे जवळपास बाहेरील जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांचा देखील विक्रीकरता उपलब्ध असतं. त्यामुळे ॲव्हरेजली जवळजवळ जर पाहिले गेलं तर आज मितीला आम्हाला येरवडा खुले कारागृहाच्या शेतीमधनं शेतीपूरक व्यवसायामध्ये दुग्ध व्यवसायाचा म्हणजे गोपालनाचा खूप मोठा वाटा आहे, एक नंबरचा वाटा आहे, जेणेकरून आमच्या प्रशासनाला इतर प्रमुख उत्पादन म्हणून देखील मिळतं. आज मित्र जर पाहिलं गेलं तर शेणखताच्या बाबतीमध्ये शेण जवळजवळ 15 ते 16 ट्रॉल्या खत आम्हाला प्रत्येक वर्षी गायांच्या याच्यातून मिळतं. त्यामुळं आम्ही ह्याचा पूर्णपणे वापर ऑर्गॅनिक फार्मिंग करता करतो. आम्ही गेल्या वर्षी आज जवळजवळ कारागृहाचं एकूण टोटल उत्पन्न हे जवळजवळ 34 लाखाचं होतं आणि ॲक्च्युली जर खर्च पाहायला गेलं तर हाच खर्च आमचा फक्त किती 24 लाख रुपये होता. ॲव्हरेजली सर्व शेतीचा खर्च जाऊन बंद्यांचे वेजेस जाऊन निव्वळ 9 लाख रुपयाचा निव्वळ नफा देखील कारागृहाला मिळालेला आहे. याचं सर्वश्रेय बंदीजनांचे श्रम आहेत आणि पूर्ण स्टाफची मदत आहे. त्याकरता आमच्या पाठीशी कारागृहाचे अधीक्षक माननीय खामकर साहेब देखील असतात, आमचे वरिष्ठ तुरुंगाधिकारी कांबळे साहेब देखील असतात आणि उपमहानिरीक्षक आमच्या माननीय स्वाती साठे मॅडम देखील असतात. सर्वांचं सहकार्य असल्यामुळे आम्ही आज ही येथपर्यंत आम्ही मजल मारलेली आहे. आणि हा गोठा माननीय अध्यक्षांनी करून व्यक्त केलेला आहे की अशा प्रकारचं मॉडेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मॉडेल होण्याकरता, देशी गायीच्या संवर्धनाबाबतीत मॉडेल होण्याकरता तुम्हाला जे जे काही मदत लागेल तेही त्यांचे आश्वासन दिलेलं आहे. आणि अतिशय त्यांनी या ठिकाणी.